miraj Sangli जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये बेथेल नगर, बीबीसी फुटबॉल क्लब, मंगळवार पेठ व न्यू स्टार फुटबॉल क्लब विजय. sangli जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने घेण्यात आलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेमध्ये पहिला सामना SS practice boys व बेथेल नगर त्यांच्यात खेळण्यात आला. यावेळी SS practice boys या संघाने एक गोल तर बेथेल नगर या संघाने 2 गोल करून विजय मिळवला. तर दुसरा सामना बीबीसी फुटबॉल क्लब miraj व मंगळवार पेठ बी त्यात संघामध्ये झाला. बीबीसी संघाने मंगळवार पेठ संघावर गोल करून दणदणीत विजय मिळवला आहे. चौथा सामना new star football club Miraj व lucky star football club Miraj त्यांच्यात खेळण्यात आला. लकी स्टार संघाने 3 गोल करून विजय मिळवला आहे. या सामन्याची उद्घाटन मैनुद्दीन बागवान, शिवा दुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेचे संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अग्रवाल, रमेश मेटकरी, शब्बीर शेख, राजू कांबळे, मिलिंद मेटकरी, बाबू नरंगुदे, नुरू शरीक मसलत यांच्यासह असोसिएशनच्या पदाधिकारी यांनी केले आहे. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.